ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan डोंबिवली महानगरपालिकेतील माणेरे गावातील पाण्याच्या टाकीचं काम अनेक महिन्यांपासून बंद पडलेल्या अवस्थेत होतं. यामुळे येथील नागरिकांना पाण्यासाठी वणवण फिरावे लागत आहे. आज शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी पाहणी केली. शहरप्रमुख महेश गायकवाड यांनी आज कल्याण डोंबिवली महापालिकेचे अधिकारी आणि वनविभागाच्या अधिकाऱ्यांसहित सदरच्या जागेची पाहणी केली. प्रलंबित असलेल्या प्रश्नांवर तोडगा काढून पाणी समस्या दूर झाली पाहिजे, यासाठी अधिकाऱ्यांना तात्काळ काम करण्याचे आदेश महेश गायकवाड यांनी दिले आहे. आजपासून पाण्याच्या टाकीच्या कामाला सुरुवात होणार असून येणाऱ्या 25 वर्षे पाण्याची कमतरता भासणार नाही असं काम या ठिकाणी केलं जाणार आहे. त्यामुळे माणेरे गावातील हजारो नागरिकांची पाणी समस्या लवकरच दूर होणार आहे. दरम्यान खासदार श्रीकांत शिंदे यांचे सुद्धा महेश गायकवाड यांनी आभार मानले आहे.
या ठिकाणी माणेर गावामध्ये पाण्याच्या टाकीचं काम काही दिवसापासून बंद होतं. अधिकारी, त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर आणि फॉरेस्ट यांच्या सगळ्यांच्या सहमतीने आजपासून या ठिकाणी पाण्याच्या टाकीचं काम युद्ध पातळीवरती करणार आणि लवकरात लवकर या माणेरे गावासाठी येणाऱ्या 25 वर्षापर्यंत पाण्याचं कमतरता भासणार नाही अशा पद्धतीचं काम होणार आहे. त्याबद्दल मी या अधिकाऱ्यांचं, माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांचा धन्यवाद देतो.
Akash Sahane, Swanand media, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.